माननीय सत्यम गांधी यांनी आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारून आपल्या कामकाजास सुरुवात केली. कार्यभार स्वीकारल्यानंतर स्थायी समिती सभागृहात विविध विभागप्रमुखांच्या उपस्थितीत कामकाजाचा आढावा घेण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी सहा आयुक्त नकुल जकाते यांनी माननीय आयुक्तांचे स्वागत करून महापालिकेच्या एकूण कामकाजाची आणि तिन्ही शहरातील महत्त्वाच्या ठिकाणांची भौगोलिक माहिती सादर केली. विविध विभागांचे प्रमुख, सामान्य प्रशासन, मध्यवर्ती आस्थापना, बांधकाम, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण आदींनी आपल्या आपल्या विभागांतील सविस्तर कामकाज व उपक्रमांचे सादरीकरण यावेळी केले. आयुक्त सत्यम गांधी यांनी स्पष्टपणे सांगितले की नागरिकांच्या तक्रारींचे त्वरित निराकरण ही माझी प्राथमिकता आहे. यासाठी विभागप्रमुखांनी तक्रारी निकाली काढण्यावर लक्ष केंद्रित करावे, असे त्यांनी सूचित केले. महापालिकेच्या शाळांमध्ये आगामी शैक्षणिक वर्षात गुणवत्तेमध्ये नक्कीच वाढ होईल, असे त्यांनी सांगितले. विशेषतः पहिली ते पाचवी वर्गांसाठी उत्तम शिक्षण देण्यासाठी नियोजन करण्यात येणार आहे. उपायुक्त वैभव साबळे यांनी माहिती दिली की गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेली पदोन्नती प्रक्रिया आता सुरू करण्यात आली असून येत्या काळात सुमारे दोनशे पदोन्नती दिल्या जाणार आहेत. अतिक्रमणमुक्तीच्या दिशेने पावले. अतिक्रमण हटवण्यासाठी पुढील दहा दिवसांत ॲक्शन प्लॅन तयार करण्यात येणार आहे. पायाभूत सुविधांवर भर. पाणी, स्वच्छता, दर्जेदार रस्ते यांसारख्या नागरिकांच्या सोयीसाठी आवश्यक असलेल्या सेवा पुरविण्यावर भर दिला जाणार आहे. पूरस्थिती नियोजन. संभाव्य पूर परिस्थितीचा आढावा घेऊन योग्य नियोजन करण्यात येईल, असेही माननीय आयुक्तांनी सांगितले. यावेळी सहा आयुक्त सहदेव कावडे, अनिस मुल्ला, सचिन सांगावकर यांनी प्रभाग समिती एक ते चार मधील कामकाजाबाबत माहिती दिली. धोकादायक इमारतींवर कारवाई, अनधिकृत फलक, बॅनर यांची परवानगी व कारवाई, पूरस्थिती व्यवस्थापन, स्वच्छता मोहिमा यावरही चर्चा करण्यात आली.